नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 47, 16 फेब्रुवारी. श्रीकृपेची जाणीव ठेवावी. व्यवहारात माणसाला नोकरी करताना जाणीव असते की वरिष्ठ किंवा मालक हे नाराज झाले तर अवकृपा होते आणि नोकरी धोक्यात येते. त्यासाठी माणूस मन लावून काम करत असतो. नोकरी सुरक्षित ठेवण्यासाठी जर आपण इतका आटोकाट प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे परमार्थातसुद्धा ज्याने आपल्याला आयुष्य दिले, काम करायला हात दिले, लांब पल्ल्याचा पल्ला गाठायला पाय दिले, सगळं उत्तम ऐकायला कान दिले, किती एक ना दोन, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी सर्व काही मोफत मोफत मिळालेलं आहे. मग संत म्हणतात की तसे धन हे काळाचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे. एवढी मोठी त्याची सत्ता असताना त्याची मर्जी राखायला आपण मात्र अजिबात लक्ष देत नाही. मुळात तो सर्वे सर्वा असून त्याला काय अपेक्षा आहे इकडं आपण पाहतच नाही. तिसऱ्या अध्यायात भगवंतांनी स्वतः स्पष्ट सांगितलेलं आहे, देवान भावयतानेन, देवांना हवं आहे काहीतरी, देवांचा भाव कशात आहे? देवान भावयतानेन ते देवा भावयंत्व, म्हणजे देवांना काय भावते तर यज्ञातल्या आहुती, यज्ञभाविता हा, आपण यज्ञभावित आहोत, आम्हाला देवाला यज्ञ भावतोय, म्हणजे त्यांना परमेश्वराला यज्ञातल्या आहुती हव्या आहेत हे देव स्वच्छ सांगतायत. नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम हे वारंवार सांगितलं गेलं आहे. त्यावर आपण थोडं चिंतन केलं की कळतं. भगवंताला जर यज्ञप्रिय आहे, तो त्या यज्ञात प्रतिष्ठित आहे, तर ह्या मोठ्या मालकाची कृपा संपादन करायसाठी आपल्याला नित्ययज्ञ केलाच पाहिजे ना. मग तो का टाळायचा? येणारा भयानक काळात, कुठलाही काळ त्या त्या काळात तो भयंकर येतच असतो, त्याला कारणं अनेक असतात. पण आता तर हे युद्धजन्य परिस्थिती आहे, तो काळ वेगळा आहे आणि सामूहिक मोठ्या प्रमाणावर हानी होणार हे निश्चित आहे. पण ह्याच्यावर जे काय मात करू शकेल हे फक्त यज्ञीय वातावरण आहे. मग ते आपण केलं तर काय बिघडतं? आपण इनडायरेक्टली म्हणजे अप्रत्यक्षपणे त्या यज्ञपुरुषालाच समाधानी देत असतो, त्यालाच आनंद देत असतो, त्यालाच पुष्ट करत असतो. आणि मग तसं एकदा केलं की मग बिनधास्त समजावं की माझ्यावर त्याची कृपा होणार. आणि कृपा नसती तर वेद प्रतिपादित धर्म मला कळलाच नसता. ज्या अर्थी मला माझ्यापर्यंत, माझ्या कानावर जर तो पोचतोय तर नक्कीच मग त्याची माझ्यावर कृपा आहे म्हणून तो पोचला आहे. फक्त आता गरज काय आहे माझ्याकडनं नित्य न चुकता घडण्याची. माझ्या हातून म्हणजे घडलाच पाहिजे असा हा यज्ञ सेवा. जन्मोजन्मीची शुद्धबुद्धी कामास आली, सत्संग झाला आणि त्याचा प्रभाव पडून काय जे झालं ते माझ्या कानावर उत्तम गोष्टी आल्या. ह्याचा आपण का नाही विचार करायचा? आणि जर एकदा आल्या आहेत कानावर तर त्या अंमलात का नाही आणायच्या? म्हणजे आपल्यावर श्रीकृपा, ईश्वरकृपा झाली म्हणूनच यज्ञसेवा घडणार आहे ही जाणीव सतत ठेवावी आणि त्यात कधीही खंड पडू देऊ नये. म्हणजे जर बळे बळे खंड पडणार असेल, अगदीच अनिवार्य असेल तर ठीक आहे, खूपच विमान प्रवासात आहोत, काहीतरी आहोत, शक्यच नाही आहे तर अशा वेळेस ठीक आहे. पण सर्व सोयींनी युक्त आहे, तुम्ही 2 मिनटं गाडी 5 मिनटं थांबवून यज्ञसेवा करू शकताय, तर मग का टाळायचं? मग साधी नोकरी टिकवायला माणूस इतका कष्ट करतो, तर मग प्रसंगी खुशमस्करी करतो आणि कशी आपल्याकडनं चूक होणार नाही याची सतत खबरदारी घेत असतो, दक्ष असतो. मग आपला आर्थिक गाडा सुरळीत चालून कुटुंब स्वस्थ टिकते, त्याशिवाय ते टिकणार नाही याची मनोमन खात्री असते. मग परमार्थात तर आपला जन्मजन्मांतरीचा गाडा हाकायचा असतो ना, मग तो नेमकापणाने का नाही हाकायचा? आणि मग तो हाकणारा तो सुरळीत, सुरक्षित, सुयोग्य मार्गाने जाण्यासाठी परमेश्वराची कृपा लागते, श्रीकृपाच लागते, ईश्वरीय कृपाच लागते. आणि ती गरजेची असताना, ती मिळणार याची खात्री असताना जीवगती, प्रवासाचे स्वास्थ्य सुधारणार ते त्याच्यामुळेच आहे ना. जसं एखादं लहान मूल अंथरुणातलं उठलं की ते रांगत रांगत जातं, आई स्वयंपाकघरात कामात असते तरी ते जवळ आईच्या जवळ रांगत गेल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. आणि ते रांगत आलेलं मूल आई पटकन प्रेमाच्या उमाळा येतो आणि ती उचलून घेते आणि प्रेमाची बरसात करते. हे अगदी व्यवहारातलं रोजचं उदाहरण आहे. मग हे चपखल बसलं त्याच बालभावाने निर्मल मनाने आपणही शुद्ध बुद्धीने कर्म करत, यज्ञसेवा करत, सत्संग करत, नामस्मरण करत, स्वाध्यायाची थोडी देत, जोड लावत, थोडीशी ध्यानधारणा करत असं जर राहिलो तर भगवंत आपल्याला उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही. निश्चित घेईल. श्रीकृपेचा वारा वाहत आहे, आपले अहोभाग्य म्हणून आपण त्या कृपाझोतात आलो, म्हणून हे सर्व आपल्याला कळतंय. आपले अविरत कृपा बरसावी आणि तशी बरसणार आहे हे नक्की, म्हणून आपल्याला हे सगळ्या गोष्टी ज्ञात झाल्या. बस आता तत्परतेने नित्य यज्ञ करूया, यज्ञसेवेने कृतकृत्य होऊया. यज्ञ भगवान की जय, वैश्वानर भगवान की जय. धन्यवाद.